raju shetty आणि सदाभाऊ खोत ही स्वाभिमानी शेतकरी संघटनेची सर्जा राजाची जोडी पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. यावेळीचं कारण मात्र दोघांमधल्या वादाचं आहे. सांगलीतल्या वाळवा गटातून सदाभाऊ खोत यांनी त्यांचा मुलगा सागरला उमेदवारी दिली आहे. सदाभाऊंच्या या राजकीय घराणेशाहीला राजू शेट्टींनी जाहीर विरोध केला. सदाभाऊंनी आपल्या मुलाला उमेदवारी देऊ नये असं मी सदाभाऊंना सांगितलं होतं, असं राजू शेट्टींनी म्हटलंय.
राष्ट्रवादीच्या एका मोठ्या नेत्याच्या मुलाच्या विरोधात सदाभाऊंच्या मुलाला उभा करावं. मी त्यावेळी सदाभाऊंना म्हटलं की आपण जी भूमिका गेल्या 15-20 वर्षामध्ये घेतली आहे त्यापेक्षा वेगळी भूमिका घेणं आपल्याला बरोबर दिसणार नाही आणि लोक आपल्याकडे इतरांच्यापेक्षा वेगळ्या पद्धतीनं बघतात आणि आपल्या प्रतिमेला कुठेतरी त्यामुळे तडा जाईल, त्यामुळे आपण इथं कुठेतरी संयमाची भूमिका घेतली पाहिजे असं मी सदाभाऊंना सांगितलं आहे आणि मला वाटतं की सदाभाऊंना ते पटलेलं आहे.
सदाभाऊ खोत यांनी मात्र मुलाच्या उमेदवारीचं जाहीर समर्थन केलंय. सागरला उमेदवारी मी नाही तर तिथल्या आघाडीने दिल्याचा दावा सदाभाऊ खोत यांनी केला.
ही उमेदवारी सदाभाऊ खोत यांनी जाहीर केलेली नाही, तर आघाडीच्या इतर नेत्यांनी जाहीर केलेली आहे आणि त्या ठिकाणी जनतेची मागणी लक्षात घेऊन त्यांनी ती उमेदवारी जाहीर केलेली आहे. त्यामुळं मला वाटतं की चळवळीची एक तिसरी पिढी ही राजकारणामध्ये लवकर आमच्या येत आहे.
खरं तर सदाभाऊ खोत मंत्री झाल्यापासून raju shetty आणि त्यांच्यामध्ये दुरावा निर्माण झाल्याच्या बातम्या येत होत्या, पण त्याची जाहीर वाच्यता आजवर झाली नव्हती. पण सागर खोत यांच्या उमेदवारीवरून राजू शेट्टींनी प्रथमच सदाभाऊ खोत यांच्यावर जाहीर निशाणा साधला. तसंही शेट्टींकडून भाजपवर शेतकरी संघटनेत फूट पाडली जात असल्याचा आरोप होतोच आहे. पाहुयात शेट्टी खोतांमधला हा का रे दुरावा शेतकरी संघटनेला कुठवर नेऊन ठेवतोय ते. Bureau report, IBN Lokmat, Mumbai.